नमस्कार, मी प्राचार्य Ramanlal Shah. आपणाला माझ्या आयुष्यात मी जो सत्तर वर्ष या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, हा अभ्यास आपणापर्यंत पोचवावा. ज्योतिषशास्त्र कसं आहे, किती आहे आणि किती परिपूर्ण आहे हे संपूर्ण दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. आणि हे संपूर्ण या महिन्याचं भविष्य सांगितल्यानंतर ऑक्टोबरचं, की तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्यापासून राहणार नाही की हे किती. आणि हे सांगताना जीवन हे यश अपयश, सुख दुःख, आशा निराशा याचा खेळच चाललेला असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगताना केवळ चांगलं आहे आणि अशा मोघम शब्दांनी सांगणार नाही. प्रत्यक्ष केव्हा काय होणार आहे आणि आपण काय काळजी घ्यायची हे या आपल्या आत्ताच्या आपल्या या ज्योतिष मार्गदर्शनामुळे आपणाला कळणार आहे आणि आपला फायदा होणार आहे. आपण आता वृषभ राशीकडे जात आहोत. वृषभ ही रास अत्यंत स्थिर रास आहे, शांत स्वभावाची रास आहे. वृषभ राशीकडे प्रामाणिकपणा आहे आणि लोकांची सेवा करणं, मनापासून करणं, लोकांच्या करता झटणं आणि एखाद्या संस्थेमध्ये वृषभ राशीची व्यक्ती असेल तर त्या संस्थेमध्ये निस्वार्थीपणानं, निरपेक्षपणानं, त्यागानं काम करणं ही वृषभ राशीची खासियत आहे. आणि आपण शांत आहात, स्थिर आहात, ही एक चांगली गोष्ट आहे. एखाद्या पत्नीला किंवा पतीला वृषभ राशीचा पती मिळणं किंवा वृषभ राशीची पत्नी मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे. वृषभ रास एक शांत आहे, सोशिक आहे, धीर धरणारी रास आहे आणि मनापासून अत्यंत अंतःकरणापासून लोकांच्यावर प्रेम करणारी रास आहे. ही रास शुद्ध प्रेमाला भुकेलेली आहे. वृषभ राशीला प्रेमाशिवाय दुसरं काही नको. वृषभ रास ही एक शनीच्या अंमलाखालची रास आहे.
त्याच्यामुळे या राशीकडे जन्मजात एक स्थितप्रज्ञता आहे. म्हणजे आशा, निराशा, यश, अपयश या सगळ्या गोष्टींच्याकडे स्थिरत्वाने पाहणं हे वृषभ राशीचं वैशिष्ट्य आहे. आणि वृषभ राशीचा भाग्याचा स्वामी आणि दहाव्या स्थानाचा स्वामी हा शनीच आहे. त्याच्यामुळं या वृषभ व्यक्तींना जीवनात यश अत्यंत उशिरा मिळतं. चाळीसपेक्षा पन्नास चांगलं, पन्नासपेक्षा पंचावन्नपेक्षा साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, जसं वय वाढतं तसं शनी जास्त तुम्हाला वृषभ राशीला फायदा देतो. तेव्हा तुम्ही म्हणाल की शनी आमची रास आहे, अहो आम्ही तीस झालं काही नाही, बत्तीस झालं काही नाही. वृषभ रास ही पुढे पुढे जीवन जसं वाढेल, जीवनाचा जो उत्तरार्ध आहे हा वृषभ राशीला अत्यंत चांगला आहे. हा महिना वृषभ राशीला भ्रष्ट लागणारं यश मिळणार आहे. यशाचं चांदणं तुमच्या व्यक्तिमत्वात फुलणार आहे. जीवनात जे जे चांगलं आहे, जे जे उदात्त आहे, या सगळ्या गोष्टी जो तुम्हाला पैसा मिळेल, आर्थिक लाभ होतील, नोकरीत तुम्हाला बढती मिळू शकते, विवाह इच्छुंचे विवाह जमू शकतात, राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात तुम्हाला नावलौकिक मिळेल, अधिकारपद मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, नोकरीत बढती मिळेल. तुम्हाला जे पाहिजे ते जीवनात तुमचं एक स्वामित्व तुम्ही सिद्ध करू शकाल. की जे लोक तुम्हाला विरोध करत होते ते आता तुमच्या बाजूने होतील आणि तुमच्याकडे एक प्रकारची परमेश्वरी शक्ती या महिन्यात तुम्हाला दिसणार आहे. या महिन्यात अशक्य असं काही नाहीये. आर्थिक लाभ होणं, उधारी वसूल होणं, नोकरीत बढती मिळणं, पगारवाढ मिळणं आणि एक अतिशय कौटुंबिक जीवनात अत्यंत आनंदी आनंद असणं, संसारी जीवनात स्वास्थ्य मिळणं, सुख मिळणं, असं एक काटोकाट भरलेलं, एखादी विहीर काटोकाट भरलेली असावी. आपण इतकं जेवण करतो की आता एक घास सुद्धा मला आता खाता येणार नाही, आता अगदी पूर्णपणानं माझं जेवण झालेलं आहे. हा जो पूर्णपणा आहे, हा पूर्णपणा, हा काठोकाठ भरलेलं यश अगदी म्हणावं असं हेवा वाटण्यासारखं यश वृषभ राशीला मिळणार आहे.
तुम्हाला काय मिळणार नाही असं नाही. आरोग्य उत्तम आहे, आर्थिक परिस्थिती उत्तम आहे, नातेवाईकांचं सहकार्य आहे, प्रॉपर्टीचे योग आहेत, संतती सौख्य लाभणार आहे, थोरा मोठ्यांचं सहकार्य लाभणार आहे. राहू दहाव्या स्थानात आहे, त्याच्यामुळं हा राहू राजयोग करतो. दशमातला राहू हा राजयोग करतो, त्याच्यामुळे तो राजयोग आहे. आणि एकोणीस तारखेपासून शनी गुरु जो आहे त्या गुरुची दृष्टी शनीवर पडणार आहे, त्या गुरुची दृष्टी वैवाहिक जीवनावर पडणार आहे, त्या गुरुची दृष्टी भाग्यावर पडणार आहे. तेव्हा हा गुरु इतका चांगला आपणाला आहे, गुरु चांगला आहे, शनी महत्वाचे ग्रह गुरु, शनी आणि राहू हे तिन्ही ग्रह आपणाला सहकार्य करायला तयार आहेत, उत्सुक आहेत. तुम्ही जितकं चालाल तितकं यश मिळणार आहे, जबाबदारी वाढणार आहे, सुसंधी मिळणार आहे, प्रतिष्ठा मिळणार आहे, यश मिळणार आहे, संपत्ती मिळणार आहे. तेव्हा हे हा महिना तुमच्या सर्व जीवनातल्या पैलूच्या दृष्टीने, मग तीर्थयात्रा असो, प्रवास असो, प्रॉपर्टी असो, आर्थिक लाभ असो, मित्रांचं सहकार्य असो, सार्वजनिक जीवनात अधिकारपद असो, मानमान्यता असो, या सगळ्या गोष्टी आपणाला मिळणार आहेत. आणि महिन्याच्या शेवटी आपणाला एक असा अनुभव येईल की हा महिना खरोखरच मला आनंदी केलं, या महिन्यानं मला सुखी केलं, या महिन्याला मला यश दिलं, या महिन्याने मला साफल्य दिलं, असं वृषभ व्यक्तींना वाटणं असा हा महिना आहे.